नमस्कार मंडळी, आज म्हटलं मस्त हॉटेलसारखं उपीट बनवावं. त्यासाठी मी अर्धी वाटी रवा भाजलेला घेतला, एक छोटी वाटी बारीक चिरलेली मिरची हिरवी घेतली, कढीपत्ता 5-7 पाने घेतली, हरभरा डाळ छोटी अर्धी वाटी, उडीद डाळ छोटी अर्धी वाटी, अर्धी वाटी दूध घेतलं, मोहरी जिरे अर्धा अर्धा चमचा घेतलं. त्यानंतर एका कढईमध्ये 4 चमचे तेल घातलं, त्यामध्ये जिरे, मोहरी, उडीद डाळ, हरभरा डाळ घातली. त्यानंतर एक छोटी वाटी कांदा बारीक चिरलेला घातला, टमॅटो एक छोटी वाटी बारीक चिरलेला घातला. तो भाजून झाल्यानंतर त्यामध्ये मिरच्या घातल्या, कढीपत्ता घातला, त्यानंतर रवा घातला, त्यानंतर दूध घातले आणि त्याच्या तिपटीनं पाणी घातलं गरम उपीट करण्यासाठी. त्यानंतर कोथिंबीर घातली, मस्तपैकी असे मीठ चवीनुसार घातलं आणि हे इकडून तिकडून हलवून घेतलं. मस्त असं उपीट झालं आणि टेस्टी लागलं. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद. पुन्हा भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. Bye bye.